नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर तुमच्यासाठी आमची टीम काहीतरी नवीन घेऊन येत आहे, ते पण कधी? तीन तारखेला. म्हणजे इथून पुढं आम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम करणार आहोत. The folk कलाकार या नावाचा कार्यक्रम आम्ही ऑर्गनाईज केलेला आहे. तर पहिला शो आमचा होतोय तीन तारखेला बार्शीमध्ये यशवंतराव चव्हाण सभागृह, बरोबर
बरोबर.
बरोबर.
त्या ठिकाणी. तर अ, त्याची तिकीट वगैरे बुकिंग चालू आहे. तर या स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतोय, तर त्या स्क्रीनवरती नंबरवरती फोन करून, तुम्ही फोन करूनच कसं तिकीट बुकिंगचं ह्याच्याकडे काम दिलंय, त्याच्यामुळे जरा तिकीट बुकिंगचं सांग जरा एक पुढे.
स्वप्नील सरांकडं अं, दोन नंबर तुम्हाला तिथं दिलेले आहेत.
स्वप्नील सर पुढे या. हम्म.
तुम्हाला तिथं डायरेक्ट स्कॅन केलं तर तुम्हाला डायरेक्ट अमाऊंटच डायरेक्ट येते. दोनशे रुपये तिकीट आहे.
ओके ओके
प्रत्येकाला तुम्हाला जर अडचण काय वाटली तर तुम्हाला तिथं दोन नंबर, ते दोन्ही नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही विचारू शकता.
कॉन्टॅक्ट करा.
काही
फोनपे
हम्म.
प्रॉब्लेम असू द्या.
फोनपे करा तरी चालतंय, फोनपे, गुगल पे.
आता हा ओके, हा फोन पे. आता कार्यक्रमाचं स्वरूप तुम्ही म्हणताल की डायरेक्ट तिकटन हे ते सांगितलं, तर आता कार्यक्रम काय असणार आहे, कसा असणार आहे, ते आप्पा थोडक्यात समजावून सांगेल.
तर the folk कलाकार आपण का नाव दिलंय, तर अं, त्याच्यात जे वाद्य आहेत आपले, ते आपल्या संस्कृतीत किंवा आपल्या परंपरेत जे जुन्या परंपरा आहेत सगळे, तबला, ढोलकी, पकावज, हलगी, दिमडी, टाळ, अं, संबळ, अं, छोटे
हम्म, हम्म. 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 हम्म.
बासरी.
दिमडे, बासरे असेल, म्हणजे भरपूर सगळे इन्स्ट्रुमेंट आहेत.
म्हणजे अ, खूप प्रकारचे इन्स्ट्रुमेंट आहेत तिथं. हम्म. हा
त्या इन्स्ट्रुमेंटच्या जुगलबंद्या होणार आहेत त्याच्यामध्ये.
हा
त्यानंतर गाण्याच्या जुगलबंद्या होणार आहेत.
हा आप्पाची गाणी असतील किंवा अदर गवळणी असतील वगैरे भरपूर.
हा हा म्हणजे सगळेच.
हा
मग
भावगीत,
स- सगळे हा भाव
त्याच्यात भावगीत, भक्तिगीत, अभंग, गवळणी, मराठी
भक्तिगीत.
हम्म, हम्म.
गाणी, हिंदी गाणी, त्यानंतर पांडूची कॉमेडी म्हणजे मिमिक्री, त्यानंतर हा साहिल सोहेल ह्यांची जुगलबंदी, त्यानंतर आपलं अं, स्वप्नीलचे काही ऍक्टिंग आहे, ऍक्ट आहे वेगवेगळ्या, हा असं कॉमेडी.
हम्म. कॉमेडी, मिमिक्री, कॉमेडी, ढोलकी वगैरे. हम्म. दारोड्याचा पॅच, प्लस आपलं गणेश महाराज आहेत.
हा त्यानंतर त्यानंतर भारूड, जे तुम्ही कधी बघितलंच नसेल असं समोर, म्हणजे असं व्हिडिओमध्ये बघण्यात आणि प्रत्यक्ष बघण्यात भरपूर फरक आहे.
पूर्ण भारूड बघायला भेटणार आहे तुम्हाला. हा हा हम्म.
तर
भारुड ही कशी पहिल्या काळात व्हायची, पहिल्या जुन्या वीस पंचवीस वर्षापूर्वी. सध्या सध्या भारुड थोडं थोडी कमी होत चालत, पण भारूड आपल्या सगळ्या कार्यक्रमाला रंग भरून आणणारा कार्यक्रम आहे तो त्याच्या आपल्या ह्याच्यामध्ये.
कार्यक्रम
म्हणजे टोटली म्हणलं तर एकदम ऑल इन वन सगळ्या ह्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे, हसायला भेटणार आहे, अं, रडायला भेटणार आहे तुम्हाला, म्हणजे सगळ्या गोष्टी अं, मन खुलून बघायला भेटणार आहे.
जवळजवळ अडीच ते पावणे तीन तास तुम्ही उठणारच नाही इतका असा सिक्वेन्सनुसार एक झालं की एक, एक झालं की एक, एक झालं की असे कार्यक्रम असा व्यवस्थित सगळ्या टीमने, आणि एकही कलाकार कुठल्या कमी तोडीचा नाही.
हा. हम्म. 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 हम्म.
सगळे कलाकार अगदी टॉप लेवलचे, तर आपल्या आपल्या कामात परफेक्ट आहेत. तुम्ही त्यांना आजपर्यंत सोशल मीडियावर सगळ्यांनी बघितलंय, तर आता प्रत्यक्ष तुम्ही बघा.
हम्म. हम्म, बरोबर. हम्म.
आणि तिकीट दोनशे रुपये म्हणजे किरकोळ आहे, पाचशे पाचशे न चारशे रुपये तिकीट असतात.
हम्म, हम्म. आ, तुम्ही तर तीनशे रुपयाचा पिझ्झा आणि बर्गर खाता, त्यापेक्षा दोनशे रुपये देऊन तुम्ही आमच्या अ, कलेला दाद द्या, सपोर्ट करा, मला असं वाटतंय. आणि महाराष्ट्रामधले मराठी माणूस हा पुढे गेलाच पाहिजे. तुमच्यासारख्या माणसाने सपोर्ट केला तर आपली कला महाराष्ट्रातच काय, आपण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा करूया.
आणि ह्याच्या मागचा दुसरा मुद्दा मुद्दा काय आहे माहिती आहे का, तर प्रोफेशनल कलाकार असतात प्रोफेशनल, त्यांचे मोठे मोठे शो होते, ते कुठं बाहेर होते, महाराष्ट्राबाहेर, महाराष्ट्रात पुणे, मुंबई, ठाणे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण अशा बार्शी, सोलापूर, समजा माढा, करमाळा, जेऊर, बारामती या ठिकाण लोकांना ह्या कला बघायला मिळत नाहीत.
अं, करमाळा, जेऊर, बरोबर. हां, हम्म. हम्म.
तर त्यासाठी आम्ही एक काहीतरी नवीन संकल्पना ह्या सगळा कार्यक्रम आणि सगळे कलाकार आपल्याच इथले ग्रामीण भागातले कलाकार, तर हे तुम्हीच उचलून धरायचे ते.
हम्म.
आणि सोशल मीडियामध्ये आणि पब्लिकमध्ये किती पॉवर आहे हे तुम्हाला माहिती आहे.
बरोबर. हम्म.
अगदी तळागाळातल्या कलाकारांना तुम्ही जर उचलून धरलं तर ते कुठल्याही लेवलला तुम्ही रातोरात पोचवू शकता, हे पब्लिकमध्ये ताकद आहे.
हम्म. रात, हां, बरोबर. हम्म. हम्म.
तर ह्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष देऊन बार्शीमध्ये तीन तारखेला रविवारी संध्याकाळी सहा वाजता आपला शो सुरू होणार आहे.
हम्म. हम्म.
तर त्याच्या अगोदर तुम्ही आणखी पाच सहा दिवस टायमिंग आहे, तर त्यामध्ये तुम्ही जे नंबर नंबर मागाशी दिलेत किंवा पोस्टर सोडलेत अजून, हां पोस्टर सोडले त्याच्यावर तुम्ही डायरेक्ट फोनपे, गुगल पे करा आणि त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअपला टाका किंवा आम्हाला कळलंच.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अजून अजून देतो मी एकदा. हां, हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
आणि तुमची ती स्टोरी आम्हाला
हम्म.
मेन्शन करा.
इंस्टाग्रामला मेन्शन करा, पांडूला करा, मला करा, साहिलला करा, स्वप्नीलला करा, कुणालाही करा.
हां, हो, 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 बरोबर. हम्म, हम्म.
म्हणजे काय होईल, लोकांना आणखी वाटेल की बाबा हे पण लोक बघायला येणार आहेत, आपण पण जाऊ, तुमचं पण नाव येईल.
हम्म. बरोबर, बरोबर.
त्याचा ट्रान्झॅक्शन I D जो असतो तो आमच्याकडे असेल, तिथं आल्यानंतर तुमच्या हातात त्याचं तिकीट मिळेल, तुमच्या नावचं किंवा तुमच्या त्या नंबरचं तुम्हाला तिकीट मिळेल आणि आतमध्ये एंट्री भेटेल.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
हा सोपं आहे, काय एवढं अवघड नाही.
आणि लिमिटचं पण सांगा की किती लोकांचं लिमिट वगैरे
हम्म, हम्म, हम्म.
आणि तिथं महत्त्वाचा मुद्दा असा आहे की
आहे.
हम्म.
आता जवळजवळ असं सहज कार्यक्रमाला आम्ही बाहेर जर गेलो आपण तर हजार दोन हजार पब्लिक आरामात येतं.
हजार दोन हजार पब्लिक, हां, पब्लिक असतात आरामात.
तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंय, ते काय खोटं सांगायचं नाही विषय.
हां. हम्म, हम्म. हम्म.
हे तर आता तिकिटाची संख्या आहे फक्त सहाशे का सातशेच आहे.
हम्म, हम्म.
ती एक मोठा प्रश्न पडलाय की आतापर्यंत बरीच तिकीट बुक झाले ते, तरी आणखी जे कोणी राहिले त्यांनी करा,
हम्म. हम्म. त्यामुळं लवकरात लवकर तिकीट बुक करा. आणि कसं आहे मित्रांनो, तुम्ही तर पिक्चर बघायला जाता, मोठ्या करायला कलाकारांना दाद देता तुम्ही, म्हणजे मोठ्यांना अजून मोठंच बनवत चाललाय. त्याच्यामुळं आम्ही एवढं धडपडून प्रयत्न करतोय कुठंतरी नाव कमवण्याचं, पोचण्याचं. फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुम्ही सपोर्ट करा हे मला नक्कीच माहिती आहे.
नाही नाही पांडू, शंभर टक्के आपल्या ग्रामीण भागातल्या कलाकारांना आपलं पब्लिक आपल्याला हंड्रेड अँड वन पर्सेंट आपल्याला सपोर्ट करणार.
आणि हां सपोर्ट करणार, बरोबर आहे.
करणार करणार
सपोर्ट करणार आहे.
जसं की तुम्ही बघू शकता की सूरज चव्हाण हा रा म्हणजे रातोरात नाही म्हणता येणार, पण
शंभर.
पण आपल्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं
ते आपल्या सप आपल्या सपोर्टमुळे तो आज कुठल्या कुठं स्टार झाला.
म्हणजे आपणच आपण सगळ्यांनी आता किती गाणे त्याच्यावरती बनवलेत तुम्ही, तुम्हाला तर माहितीच आहे.
हां, आम्ही पण सपोर्ट केला त्याला. हां हां हो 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 हो.
पण तसंच आम्ही पण आता इतके तुम्ही फॉलोअर, सबस्क्रायबर, व्ह्यू आणता, व्हिडिओ बघता, तर इकडं पण थोडंसं बघा कसं बार्शीच्या आजूबाजूच्या, म्हणजे बार्शी असेल, परांडा असेल, कुर्डवाडी असेल, तिकडं वैराग असेल,
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म. आणि आणि आता कसं आहे माहिती आहे मित्रांनो, आता समजा तुम्ही हा व्हिडिओ आमचा जालना, बीड इकडून बघत असाल, तुम्हाला तिकडे येणं नाही झालं बार्शीला, तर आम्ही हा महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये कार्यक्रम हळूहळू घेणार आहे. आता गणपतीचा पण पिरियड चालू होणार आहे आणि गणपती जरी नसला तरी आम्ही आमचे शो ऑर्गनाईज करणार आहे प्रत्येक शहरामध्ये. तर सगळ्या शोची तुम्हाला अपडेट रोजची रोज भेटत जाईल. सध्या तर पहिला शो आपला होतोय बार्शीमध्ये, दुसरा शो दहा दहा तारखेला होतोय आपला बारामतीमध्ये, तर तिसरा शो ही तुम्ही सांगायचा की कुठं ठेवायचा.
आणि दुसरा शो बारामतीमध्ये. हो,
त्याच्यामुळे तुम्ही पहिल्या शोला बारामतीच्या सॉरी ते अं, बार्शीच्या आसपासमधले जेवढे पण लोक असतील आपले फॉलोअर्स, सबस्क्रायबर्स, त्यांनी तिकीट बुक करा. ज्यांना पॉसिबल होते त्यांनी या तिथं. आप्पाची करामत, ढोलकी वगैरे तुम्ही जे आम्हाला रीलच्या माध्यमातून बघता, हसता, तीच तुम्हाला लाईव्ह बघायला भेटणार आहे. सगळे कलाकारांबरोबर सेल्फी काढायला भेटणार आहे आणि दोन शब्द बोलायला भेटणार आहे. तर अं, अजून काय? हा?
नाही, काय नाही, ह्याच महत्वाच्या गोष्टी द्या.
हा. हम्म.
तर अं, ज्यांना कोणाला शक्य होणार नाही, पण आम्ही अपडेट देत राहू की किती तिकीट शिल्लक राहिले ते, कारण ऑफलाईन तिकीट पण आपण आता तिथं भलं मोठं कॉलेज आहे की अं, शिवाजी कॉलेज, तर तिथं कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांची संख्या चार पाच हजार आहे.
हा हा हो हो. हो तिथं हो हो तिथं बार्शीमध्ये. हम्म, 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 हम्म. बरोबर.
किती? चार पाच हजार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर कॉलेजमधून तिथल्या लोकांनी सांगितलंय की आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांसाठी दोनशे ते तीनशे तिकीट आम्हाला पाहिजेत.
बरोबर.
तर ते खूप मोठा प्रश्न आहे. तर तिथं जर दोनशे तीनशे तिकीट दिले तर अवघड आहे, कारण तिथं आपला सोमवारपासून तिकीट खिडकी लागणार आहे आपली, जी कॉलेजमध्ये जे बाहेर लागणार आहे आपला बॅनर आणि तिथं.
हम्म. हम्म. हो हो हो. बरोबर.
तर ऑफलाईन तुमच्या डायरेक्ट हातात तुम्ही दोनशे रुपये द्या आणि तिकीट तुमचं कन्फर्म, कन्फर्मच डायरेक्ट, म्हणजे हातात घेतल्यावर डायरेक्ट कन्फर्म तिकीटच.
बरोबर. हम्म. बुक करून, हा, बुक कन्फर्म करून ठेवा. हा. हम्म.
तर एक दोनशे ते अडीचशे तिकीट आपण तिथं ठेवणार आहे. तर तुम्ही
हम्म.
आणि आप्पा, दुसरी गोष्ट, जर समजा हाऊसफुल जरी झालं तर ते पब्लिक फक्त नाराज होऊ नका.
हम्म.
तिथं नाही बघायला भेटलं तर आपला बार्शीमध्ये दहा तारखेला कार्यक्रम ठेवण्यात येणार.
हम्म. सॉरी, बार्शी नाही, बारामती.
बारामती, बारामती.
सॉरी, बारामतीमध्ये, सॉरी, हा बारामतीमध्ये.
बारामतीला ठेवणार आहे.
पण ते काय नाराज होऊ नका, आम्हाला तिकीट भेटलं नाही, सगळं फुल झालं.
हा, नाराज नाही. आणि आणि तिसरा कार्यक्रम कुठं ठेवायचा हे फक्त तुमच्या हातात आहे.
हा, तुम्ही सगळ्यांनी निर्णय करा आणि आमच्या आप्पाच्या करामध्ये टीमला
तुम्ही सगळ्यांनी कमेंट करा आणि सपोर्ट करा.
आणखी एक मुद्दा
सगळ्यांना सपोर्ट करा.
हा, हा.
तुमच्यासाठी, तुम्ही म्हणचाल युट्यूबवर बघूच की आपण कार्यक्रम, तर नाही, हा कार्यक्रम आम्ही युट्यूबवर टाकणार नाही.
हा. हा. टाकणार नाही. हा.
का माहितीये का?
हा.
तर युट्यूबवर टाकल्यावर तुम्ही घरी बसून बघचाल, तर थिएटरमध्ये येऊन तुम्ही बघणार नाही.
तुमचं हा.
तुम्हाला माहिती
जसं
थिएटरमध्ये येऊन जरा फील घ्या.
आहे, पिक्चर पिक्चर रिलीज झाल्यावर तो महिना दोन महिने टीव्हीवर येत नाही,
जसं
हम्म.
युट्यूबला येत नाही. का तर ते थिएटरचं सिनेमावाल्यांचं प्रॉफिट होण्यासाठी.
हम्म. हो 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 हो.
तर तसं थोडं आमचं प्रॉफिट होण्यासाठी तुम्ही थिएटरला येऊन बघा आणि सपोर्ट करा सगळ्या ह्या आपल्या तळागाळातल्या मराठी कलाकारांना तुम्ही.
हा, हा. हम्म.
दुसरी गोष्ट, समोर बघ, जे समोर बघायचा फील येतो ना ते युट्यूब वरती येणार नाहीये.
हम्म.
त्याच्यामुळे सगळ्यांनी समोर येऊन बघा, आम्हाला जवळ न बघा.
हा हा नाचा, फुल धिंगाणा
हा, फुल
नाचा, फुल
करा.
एन्जॉय करा.
धिंगाणा, फुल एन्जॉय
हा,
आम्ही पूर्ण सपोर्ट करेल तुम्हाला, तुम्हाला म्हणजे पूर्ण एन्जॉय एन्जॉय देण्याचा प्रयत्न करेल आम्ही सगळे पूर्ण टीम.
करूया. हम्म. तर चला, सगळेजण येतोय. The folk कलाकारची टीम बार्शीमध्ये येत्या तीन
बाराशेमध्ये तीन
तीन.
ऑगस्टला.
ऑगस्टला संध्याकाळी सहा वाजता. धन्यवाद.
Bye bye.
धन्यवाद, धन्यवाद.